तुम्हा सगळ्यांना आज आपण इथे का जमलोय हा विषय माहिती आहेच आहे बीड जिल्ह्यातील माननीय आमदार श्री सुरेश धस यांनी काल प्रसार माध्यमांशी बोलताना जी काही टिप्पणी केली त्या संदर्भात तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आज मी तुम्हा सगळ्यांसमोर आलेली आहे काल नाही तर गेले दीड महिन्यापासून हा सगळा प्रकार चालू आहे आणि गेले दीड महिने अत्यंत शांततेनं मी या सगळ्याला सामोरी जाते सगळ्या ट्रोलिंगला सगळ्या निगेटिव्ह कमेंट्सना आणि ही माझी शांतता माझी संमती नाही आहे मी माझ्यासारख्या अनेक महिला कलाकार या सगळ्यांचीही आहे हे शांत राहणं तुम्हा सगळ्यांमुळे कुठे ना कुठेतरी आमच्यावर बेतलेलं आहे एक व्यक्ती आपल्या कुठल्या तरी रागाच्या भरात उद्वेगाच्या भरात काहीतरी बरळून जाते त्यानंतर त्या दोन वाक्यांचा मीडिया हजार व्हिडिओ करतो तेवढेच शब्द पकडतो त्याच्यावर हजार व्हिडिओज बनतात युट्यूब चॅनल्सवर मग एका सेलिब्रिटीला त्याच्यावर वक्तव्य करणं भाग पाडलं जातं मग ती बोलते मग परत पहिल्या व्यक्तीला वाटतं आता आपण बोललंच पाहिजे मग ती परत व्यक्ती बोलते मग आता परत बोलणं कर्मप्राप्त होतं कारण आता नाही बोलली का गप्प बसली का मागे हटली मग मा ही परत व्यक्ती बोलते ही चिखलफेक चालू राहते महिलांची आबरू निघत राहते आणि सगळ्यांचं मनोरंजन होतं हे होऊ नये सगळ्या समाज माध्यमांसमोर ही चिखलफेक होऊ नये म्हणून मी यात पडले नाही मी शांत बसणं हा पर्याय स्वीकारला या गटारात मी दगड टाकणं योग्य समजलं नाही ऑल्सो मला असं वाटलं की हा विषय इतका खोटा आहे ही गोष्ट इतकी धादांत खोटी आहे त्याला काही बेस नाही एका सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सत्कार स्वीकारताना काढला गेलेला एक फोटो ती आमची एकमेव भेट धन्यवाद हा एकमेव एकमेव संभाषण एक शब्द याच्यावरून एवढी आवई उठावी त्याला मी का प्रतिउत्तर देऊ जेव्हा त्या गोष्टीवर मी भाष्य करते दहा लोकांपर्यंतची गोष्ट हजार लोकांपर्यंत पोहोचतात ती जर गोष्ट खोटीच असेल तर ती किती काळ टिकणार त्या गोष्टीला आपण किती महत्व द्यायचं म्हणून मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं शांत बसणं मी योग्य समजलं आणि याला भरपूर साथ होती ती मी ज्या व्यक्तींबरोबर काम करते ज्या संचा बरोबर काम करते माझं कुटुंब माझा मित्र परिवार सगळे आपतिष्ट महाराष्ट्रातली जनता प्रेक्षक ज्यांचं प्रेम आहे माझ्यावर कोणीही माझ्यावर एका शब्दानंही कधी शंकेच्या दृष्टिकोनातून पाहिलं नाही कधीही मला विचारलं देखील नाही प्रत्येक जण भेटला त्यावेळी हे म्हणाला प्राजक्ता योग्य करतेस शांत राहा धीरानं सामोरी जा या अशा आवया उठतात आणि निघून जातात सरपास होतात तू शांत राहा धीरानं सामोरी जा ह्या सगळ्यांचा सा माझ्यावरचा विश्वास नाही मी आधी पूर्ण करेन माझं सगळं तर ह्या सगळ्या ज्या आवया असतात जशा निघतात तशाच निघून जातात असं सगळं असल्यामुळे आणि या सगळ्यांचा पाठिंबा आणि माझ्यावरचा विश्वास इतका दांडगा होता ही माझ्यासाठी अत्यंत जमेची बाजू होती त्यामुळे मला माझ्या चारित्यावरचं एक्सप्लेनेशन द्यायला समोर यावं अशी गरजच वाटली नाही आज ही वेळ येते ही अत्यंत नामुष्की आहे आणि ती वेळ आली आहे कारण एक लोकप्रतिनिधी याच्यावर टिप्पणी करतात एखादी रुमर आहे रुमरचंही खरं त्याला स्थान नाहीये पण एखादी असंच उठलेलं वावटळाविषयी जेव्हा लोकप्रतिनिधी जे लोक ज्यांना आपण जनतेनं निवडून दिले आपले प्रश्न विधिमंडळात जाऊन त्यांनी आपले प्रश्न मांडावेत आपल्यासाठी न्याय मागावा आपल्या हक्कांचं रक्षण करावं आपलं रक्षण करावं अशी ज्यांच्याकडून आपली अपेक्षा आहे अशी मंडळी जेव्हा आपल्यावर चिखल फेक लाखोंची विचारधारा होते ते त्या गोष्टींवर कुठेतरी ठसा उमटवतात आणि खरी आहे असं भासवतात तेव्हा मात्र ही फार गंभीर बाब होऊन जाते माझा एक बेसिक प्रश्न आहे सुरेश दास साहेबांना तुम्ही एक राजकारणी आहात आम्ही एक कलाकार आहोत तुम्ही एका दुसऱ्या राजकारणावर कुठेतरी कुरघोडी करताय टीका करताय तुमचं जे काय चालू आहे तुमचं जे काय चालू आहे लखलाभ तुम्ही ते करत राहा या सगळ्यांमध्ये तुम्ही कलाकारांना का खेचता आम्हा कलाकारांचा ह्याच्यामध्ये काय संबंध काय बीडमध्ये काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यावर भाष्य करत असताना कलाकारांवर गाडी का घसरते बर ते इव्हेंट मॅनेजमेंट विषय काहीतरी सांगत होते की यांच्याकडून शिकावं इव्हेंट मॅनेजमेंट मान्य पण मग महिला कलाकारांचीच का नावं येतात का फरवारीला कधीच कोणी पुरुष कलाकार गेला नाही ना का हो कार्यक्रमाला ना त्यांची नावं का नाही आहेत इव्हेंटमेंटचं तुम्हाला जर एक उदाहरण द्यायचंय तर पुरुष कलाकारांची नावं घ्या ना महिलांची नावं घेऊन अतिशय कष्टानं ज्या महिला अतिशय छोट्या फॅमिलीमधून येऊन संघर्षमय आयुष्य जगत मोठ्या होतात आणि आपलं एक नाव कमवतात त्यांची प्रतिमा ते असं बोलून डागाळतात हे कितपत योग्य आहे तुम्हाला उदाहरण द्यायचंय तुम्ही पुरुष कलाकारांची नावं द्या पण त्यांनी तसं केलं नाही त्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या महिलांची नावं घेतली त्याचा वापर केला गैरवापर केला त्यांनी स्वतःचा टीआरपी वाढवण्यासाठी महिलांची नावं घेतली अतिशय कुत्सितपणे टिप्पणी केली अतिशय कुत्सितपणे एक कलाकार म्हणून वेगवेगळ्या शहरांमध्ये जाणं प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकारांचं काम आहे आणि फक्त परळी नाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन मी याही आधी कार्यक्रम केलेले आणि यापुढेही करत राहणार आणि सगळेच कलाकार करतात या आधीही हजारो नेत्यांबरोबर प्रतिथियश क्षेत्रातल्या सगळ्या मान्यवरांबरोबर फोट फोटो आहेत मग तो फोटोचा रेफरन्स उचलून तुम्ही कोणाही बरोबर असं नाव जोडून टाकणार का हे एक महिला म्हणून महिला कलाकार म्हणून मला अतिशय ही बाब निंदनीय वाटते महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना हे कृत्य शोभत नाही बर ते जे बोललेत ते इतकं इतकं कुत्सित आहे अच्छा त्या पण येतात का परळीला अच्छा अच्छा कोणाला जर नवा चित्रपट वगैरे करायचा असेल तर परळी पॅटर्न अवलंबावा त्यांचा जे काय जवळचा पत्ता वगैरे काय म्हणायचंय काय तुम्हाला तुम्ही फक्त महिला कलाकारांच्या चारित्र्यावर चिंतोडे नाही उडवत आहात महिलांच्या कर्तृत्वावर सुद्धा तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय का कुठल्याही पुरुषाच्या किंवा राजकारणाच्या कुबड्यांशिवाय एखादी महिला स्वकर्तृत्वावर यशस्वी होऊ शकत नाही का कष्टांनी आणि मेहनतीनं एखादा माणूस मोठा होतो याच्यावर तुमचा विश्वास का नाही बसत ही अशी टिप्पणी करून तुम्ही माझी नाही आम्हा महिलांची नाही स्वतःची मानसिकता दाखवताय असं मला वाटतं आणि ही अतिशय खेदजनक बाब आहे मला पाणी आणि टिश्यू द्या महिलांची अब्रू इस्पेशली फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांवर फार सॉफ्ट कॉर्नर फार सॉफ्ट टार्गेट कोणीही यावं पटकन नावं घेऊन जावं तुम्ही तुमच्या तुमच्या राजकारणासाठी मी विनंती करते तुमच्या वैयक्तिक राजकारणासाठी तुम्ही फिल्म क्षेत्रात महिलांच्या नावाचा गैरवापर करणं बंद करावं अशी मी त्यांना विनंती करते आणि ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे या सगळ्या गोष्टीचा प्रसार माध्यमांसमोर हशा पिकवण्यासाठी त्यांनी उपयोग केलेला आहे हे वागणं महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना शोभत नाही ही अतिशय निंदनीय बाब आहे आणि म्हणूनच ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय माध्यमांसमोर कसं बोलावं काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी आणि फक्त माझीच नाही माझ्याबरोबर अनेक महिलांचा त्यांनी चुकीचं नाव घेऊन उल्लेख केलेला आहे आणि या गोष्टीचं एक उपयोग करून मी सगळ्यांना त्यांना हेही सांगू इच्छिते की अशा पद्धतीनं कुठल्याही राजकीय गोष्टीसाठी फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांच्या नावाचा गैर उपयोग होता कामा नये पुढे जाऊन मी हेही सांगू इच्छिते मी आज महिला आयोगाकडे तक्रार गेलेली आहे फोन सायलेंट करा महिला आयोगाकडे दुपारी तक्रार नोंदवलेली आहे मी इच्छिते की तुम्हाला जी माझ्या मा, बद्दलची माहिती मिळाली आहे ती अत्यंत चुकीची आहे तुमचा माहितीचा जो स्रोत आहे तो चुकीचा आहे करुणाताई आई अँड आयम शुअर की इथून पुढे तुम्ही कुठल्याही गोष्टीची खातर जमा केल्याशिवाय शहानिशा केल्याशिवाय तुम्ही असं वक्तव्य करणार नाही आणि महिलांच्या बाबतीत तुम्ही देखील संवेदनशील राहाल अशी मी खात्री बाळगते आणि ही मी तुम्हाला विनंती करते आणि मुख्यमंत्री साहेबांना ही विनंती करते की एका कार्यक्रमातला एका मंत्र्याबरोबरचा एक फोटो याच्यामुळे इतकं वादंग उठावं आणि इतकी आवई उठावी आणि त्याच्यावर हजारो न्यूज पोर्टल्सनी युट्यूब चॅनल्सनी ह्याच्या न्यूज बनवाव्यात आणि वाटेल तसे ते लाईक्स आणि सबस्क्रिप्शन वाढवत राहावेत त्यांना भीती नाहीये की याच्यावर कोणीही काहीतरी ऍक्शन घेईल म्हणून ते हे करतायत म्हणून अशा पद्धतीनं महिला कलाकारांची अब्रू वेशीला टांगली जातीय तर याबाबत काहीतरी कडक कारवाई त्यांनी केली पाहिजे आणि असं जर होत राहिलं आता हजार कार्यक्रमावर हजार माणसांबरोबर नावं जोडली गेली तर मला सांगा इथून पुढे कलाकार सुद्धा कुठल्याही राजकीय नेत्यांनी आयोजित केलेल्या कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रमाला जातील का हो ते सुद्धा धजावणार नाहीत पुढची भविष्यातली मंडळी सुद्धा विचार करतील अरे कलाक्षेत्रात पाठवायला नको पोरांना ते काय बरं नाही आमचं कलाक्षेत्र बदनाम नाहीये ही सगळी मंडळी त्याला बदनाम करतात आम्ही मनोरंजन करण्याचं काम करतो तुम्ही आमची नावं मनोरंजनासाठी वापरता स्वार्थासाठी वापरता स्वतःचा टीआरपी वाढवण्यासाठी वापरता हे अत्यंत चुकीचं आहे आणि स्पेशली महिलांची नावं पटकन कशी तोंडावर येतात पुरुषांची नावं काय येत नाहीत यासाठी एक टूल बनवलं जात आहे महिला कलाकारांना याबद्दल मला खेद वाटतो आणि मी पुन्हा एकदा सांगेन की मुख्यमंत्र्यांना विनंती की तुम्ही याबाबत ठोस कारवाई करावी आदेश द्यावेत सुरेश दसांना मी विनंती केलेलीच आहे की त्यांनी जाहीर माफी मागावी आणि या निमित्तानं मी प्रसारमाध्यमांना सुद्धा विनंती करेन मी पुन्हा पुन्हा तेच बोलते अनेक युट्यूब चॅनल्स जी सोशल मीडियाची टीम लीगल नोटीस पाठवून थकली एक युट्यूबचा व्हिडिओ डाऊन होतो तर तीन रोज नव्यानी उभे राहत होते तर एखाद्या गोष्टीचा एक संदर्भ घेऊन तुम्ही वाटेल ते मथळे देऊन जे न्यूज करता तुम्ही सुद्धा कुठेतरी या बाबतीत स्पेशली महिलांच्या चारित्र्यासंबंधात असलेल्या गोष्टींवर तुम्ही तरी संवेदनशीलता दाखवणार आहात की नाही टी आर पीसाठी तुमचं टार्गेट कम्प्लीट करण्यासाठी किती खालच्या घराला जाऊन तुम्ही बातम्या करता हे योग्य आहे का अशी मला तुम्हालाही प्रश्न विचारायचे आहेत आणि तुम्हालाही विनंती करायची की आपण सुद्धा एक सभ्यतेची पातळी सोडली नाही पाहिजे आपण महाराष्ट्रात राहतो महाराष्ट्र अतिशय सुज्ञ मंडळींचा प्रदेश आहे आणि तुम्ही कोणीही अशा पद्धतीनं मुळात आदेश आले पाहिजेत त्याच्यावर ठोस कारवाई झाली पाहिजे आणि आपण एक माणूस म्हणून सुद्धा एक मराठी माणूस म्हणून सुद्धा आपण सुद्धा आपल्याला काहीतरी नियम घालून घेतले पाहिजेत असं मला वाटतं मी माझं पूर्ण करते भाऊ या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा मला म्हणायचं आहे की आपण आता एआयच्या जमान्यात आहोत सोशल मीडियावर वाटेल तसे लोक व्यक्त होतात मॉर्फ करणं व्हिडिओ फोटो कॉल रेकॉर्डिंग फेक जनरेट करणं फेक चॅट्स करणं हे अतिशय सोपं आहे डाव्या हाताचं मळ आहे आता हे फार अवघड नाही राहिलेलं आहे तर महाराष्ट्रातल्या जनतेनं सुद्धा सतसत विवेकबुद्धी जागरूक ठेवावी आणि सारासार विचार करून व्यक्त व्हावं सगळ्यांनीच ही जी बाब आहे ती अतिशय गांभीर्यानं हवी इथे मी फक्त माझ्या न्यायासाठी नाही बोलत आहे इथे मी आज सगळ्या सिने क्षेत्रात कला क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या महिलांच्या वतीनं बोलतीये आज त्यांचं प्रतिनिधित्व करते असं मी म्हणेन की समाजामध्ये उजळ माथ्यानं जगण्यासाठी आम्हाला एक फ्रीडम असलं पाहिजे एक मान सन्मान ठेवला गेला पाहिजे यासाठी तुम्ही सुद्धा ती डिग्निटी पाळणं गरजेचं आहे आणि तो मान सन्मान देणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि तुम्ही ते कराल असं अशी मी आशा व्यक्त करते प्रश्न असा होता आता ने आता ने आता प्रश्न आहे प्राजक्ता मी त्यांना मागणी केलेली आहे त्यांनी ज्या कुत्सितपणे हशा पिकवण्यासाठी हा मुद्दा उचललाय ज्याला काही बेस नाही तर मी मागणी केलेली आहे आणि मला खात्री आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब माननीय उपमुख्यमंत्री साहेब महिला आयोग याच्यावर कठोर कारवाई करतील आणि योग्य ती गोष्ट घडवून आणतील महिला आयोगाकडे तक्रार दिलेली आहे आज किंवा उद्या मुख्यमंत्री साहेबांची भेट मला मिळणार आहे त्यांना समक्ष जाऊन मी पत्र देणार आहे उपमुख्यमंत्री साहेबांना जाऊन भेटणार आहे त्यांना देखील समक्ष जाऊन पत्र देणार आहे निवेदन करणार आहे आणि जर जर गोष्ट काही घडली नाही आणि ही देखील महिला म्हणून हलक्यात घेतली घेतली तर डेफिनेटली माझ्या वकिलांमार्फत मी योग्य ती कारवाई करेन आणि माझ्या एकटीच्या न्यायासाठी नाही मी समस्त कला क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांच्या वतीनं पाऊल तुम्हाला एक चान्स दिला ना बाकी सुरुवात तुम्ही मुंडे देखील केला करुणा मुंडे यांच्या व्हिडिओ झाली होती तर तुम्ही सुरेश यांच्यावरती अशी मागणी करताय करुणा मुंडे यांची तक्रार तुम्ही महिला आयोगाकडे केली करना करणार असता मी ऑलरेडी त्यांना देखील नोटीस पाठवली, पाठवली के सुरेश सुरेश च्चे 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 आहे करुणाताईंना तेव्हाच पाठवली आणि त्यानंतर त्यांनी काही वक्तव्य केलं नाही त्या शांत बसल्या त्यामुळे मी पुढे काही त्यांच्यावर कारवाई केली नाही डेफिनेटली आहे डेफिनेटली आहे मराठी चित्रपटसृष्टी सगळे कलाकार खंबीरपणे माझ्या पाठीशी आहेत आणि मी सगळ्यांचं नेतृत्व करेन मला हे सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना हेच सांगण्यासाठी आज मी आली आहे की तुमच्या राजकीय हेतूसाठी तुम्ही कलाक्षेत्रातल्या कलाकारांची नावं का जोडताय कलाकारांचा आणि राजकारणाचा काही एक संबंध नाही आहे तुम्ही जर कालच्या त्या भाषणामध्ये आमचं नाव घेतलं नसतं तर आज मी तुमच्यासमोर इथे नसते मी आज माझ्या ज्योतिर्लिंग यात्राला असते त्यांनी नाव घेतल्यामुळे आज मला इथे बसावं लागतंय त्यांनी सुरू केली ही गोष्ट त्यामुळे तुम्ही असा अर्थ जोडू नका ही तुम्हालाही विनंती आणि मुळात राजकारणाचा आणि कलाकारांचा काही संबंध नाही तुम्ही तो ओढून आणू नका स्पेशली महिला कलाकारांना तुम्ही इथे त्यांच्या प्रतिमा डागाळू नका।, नका येस हो इथे मुलगी बोलतीये या सगळ्या कुठेतरी कलाकार कोणत्याही गोष्टीवर भूमिका घेताना म्हणजे करतात असं वाटतं का भीती वाटते ना कारण प्रसारमाध्यमात त्याला चुकीची प्रसिद्धी देतात यामुळे म्हणूनच मुख्यमंत्र्यांना मी विनंती करणार आहे की जर कुठलाही पुरावा नसेल तर प्रसारमाध्यमांनी स्पेशली युट्यूब चॅनल्सनी जर अशा काही बातम्या केल्या तर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी इनफॅक्ट तशा पद्धतीचे निर्देश त्यांनी आत्ताच जारी करावेत मला आहे ना प्रॉब्लेम एक दोन व्यक्तींनी बोलण्याचा नाहीये या मला प्रवृत्तीचा त्रास आहे हा प्रघात पडता कामा नाही आहे की कोणीतरी काहीतरी फार कष्टाने नाव कमवतो कोणीतरी एक काहीतरी येऊन बोलून जातं आणि अख्खी इमेज डागाळते इस्पेशली महिलांच्या बाबतीत मी पुन्हा तेच म्हणेन की नाव घेताना त्यांनी तीन महिलांचं का नाव घेतलं पुरुष कलाकार गेलेच नाहीत का ओ परळल्या कधी कार्यक्रमाला मी जेव्हा गेले होते कार्यक्रमाला तेव्हा माझ्याबरोबर सुद्धा प्रसाद खांडेकर गौरव मोरे ही मंडळी होती अमीर हडकर आमचे सगळे कलाकार होते त्यांची नाही नावं आली त्यामुळे स्त्री कलाकारांना याच्यामध्ये गोवू नये राजकारण्यांनी स्वतःच्या स्वार्थापाी टीआरपी त्यांच्या अशा पद्धतीनं वाढवू नये आणि गैरवापर करू नये मला हे माहिती नाही काही मला हेच म्हणायचं आहे की ते काहीतरी बोलून जातात एक काहीतरी वल्गना करून जातात खरं तर त्यांनी अशा पद्धतीच्या वल्गना हाणून पाडल्या पाहिजेत एक लोकप्रतिनिधी म्हणून पण ते त्याला हवा देतायत ही, ही, ही गोष्ट चुकीची आहे पण त्यांना जेव्हा कळेल पुढे जाऊन की त्यांच्या एका वक्तव्याचे हजार वेगळ्या पोर्टल्सनी हजार न्यूज केल्यात हे त्यांना कळल्यानंतर खरं तर तेही करणार नाहीत करुणाताई बोलणार नाहीत पण त्यांना ही पुढे गोष्ट एवढी मोठी घडतीये ह्याची त्यांना कल्पना नसावी कदाचित मला जेवढे जे त्या दोन व्यक्ती बोलल्याचा त्रास आहे तेवढाच त्रास मला प्रसारमाध्यमांनी केलेल्या फेक न्यूजचा देखील आहे पुन्हा एकदा मी तेच म्हणेन पुन्हा एकदा मला तेच म्हणायचं पुन्हा एकदा मला तेच म्हणायचंय का कलाकार पुढे येत नाही मी पहिलं वाक्य म्हणाले की या सगळ्यामध्ये आमची हतबलता आहे गप्प राहण्यामध्ये का कारण समाज माध्यमांमध्ये ही चिखलपेक चालू राहते विषय एवढा असतो कुठेतरी वेगळीकडे जाऊन पोचतो आज तुम्हाला काय वाटतंय आज तुम्हाला काय वाटतंय हे हे चालू राहतं त्यामुळे कलाकार शक्यतो यामध्ये पडत नाहीत आणि बरेच बरीच मंडळी मी फक्त कलाक्षेत्र म्हणत नाही बऱ्याच क्षेत्रामधली मंडळी गप्प राहणं हा पर्याय निवडतात कारण हे असं जाहीरपणे चिखलफेक होत राहते म्हणूनच या संदर्भात जर काहीतरी रुल्स अँड रेग्युलेशन्स आले कठोर नियम आले की जर या गोष्टीमध्ये तथ्य सापडलं नाही ही या जर कुठला पुरावा सापडला नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल त्या त्या न्यूज पोर्टलवर किंवा युट्यूब चॅनलवर असा जर आपल्याकडे नियम आला ना तेव्हा जाऊन हे बंद होणार आहे तर असा नियम काढावा हीच विनंती आहे माझी मुख्यमंत्री साहेबांना नाही नाही असं काही नाही मला हा नियम आणायचा आहे मला या निमित्तानं माध्यमांमध्ये जे काही न्यूज होतात त्याला पुरावा पुराव्यांची जोड नसेल तर तुम्ही ते करू नका केलं नाही पाहिजे ते खोटं आढळल्यास कायदेशीर कारवाई होईल अशा पद्धतीचा नियम आला पाहिजे हे माझं खरं उद्दिष्ट झालंय आता स्वागत आहे

पर सगळ्यात शेवटी हिंदी बोलू मराठी अजून एक दोन प्रश्न घेते सगळ्यात तुम्ही एक प्रश्न विचारला ना नक्की विचारला नाही असं देखील की असं ऑप्शन वक्तव्य नाही आणि माझ्यासाठी प्राजक्ता माळी हा विषय संपलेला आहे असं देखील वक्तव्य केलेलं मी ते बघितलं नाही परंतु अच्छा त्या पण आल्या का येतात का परळीला अहो परळीला नाही सबंध महाराष्ट्रात फिरतो आम्ही देशाबाहेरही कार्यक्रमाला जातो परळी पॅटर्न जवळचा पत्ता तुम्हाला जर चित्रपट बनवायचा असेल तर परळी पॅटर्न म्हणजे म्हणायचं काय हे डेफिनेटली अतिशय निंदनीय वाक्य आहेत अतिशय डिरॉगेटरी आहेत यामागचा सूचित अर्थ कळू नये इतका महाराष्ट्र आणि मी दुधखुळी नाहीये त्यांना जे आडून आडून आडू बोलायचं होतं हे सगळ्यांना कळतंय त्यामुळे परळीला येतात म्हणजे मी काहीच बोलू नये असं नसतं नुसतं ताई म्हणून काही होत नाही त्याच्या अवतीभवती तुम्ही जे हातवारे करता तुमचे जे हावभाव असतात एका महिलेचं चारित्र्य एवढ्या रिॲक्शननी सुद्धा डागाळू शकतं समाज माध्यमांसमोर प्रसार माध्यमांसमोर हशा पिकवण्यासाठी त्यांनी हा मुद्दा वापरलाय तो डेफिनेटली अतिशय निंदनीय आहे अतिशय खालच्या पातळीचा आहे आणि तो चुकीचा आहे याचा मी निषेध करते हाच था? माझा प्रश्न आहे हाच माझा प्रश्न आहे मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा की हे महाराष्ट्रामध्ये एक निर्भयळ वातावरण कलाक्षेत्रातल्या महिलांच्या बाबतीत असलं पाहिजे आणि आम आम्ही सॉफ्ट टार्गेट होता कामा नये कुठल्याही राजकीय व्यक्तींच्या स्वार्थापायी आमच्या नावांचा गैरवापर झाला नाही पाहिजे हीच माझी विनंती आहे आणि हे दुःख आहे आणि हे दुःख आहे आज मला माझ्या चारित्र्याच्या क्लॅरिफिकेशनसाठी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागते हीच ही निंदनीय